शिस्तबद्ध या ठिकाणी.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये चौघात लढत चालू आहे, एक बाहेर गेले आणि आता इकडे तिघात लढत चालू आहे. इकडे एक नंबर वरती पाटणकर आहेत, दोन नंबर वरती दुधानवाडीकर आहेत आणि तीन नंबर वरती वहागावकरांची गाडी पळते. परवाच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी याही मैदानात फायनल साठी पात्र.
टिटवी आणि पाखऱ्या मागण्या गाडी आले.
नुसता पाखऱ्या नाही, पन्नास पन्नास ब्रँड पाखऱ्या.
पलीकडे गाडी आली.
सेमी फायनल चार चा निकाल.
ए चला रे खाली, ए चला चला पटपट खाली चला. मान्यवर मंडळ येत आहेत, आपल्या सर्वांचे लाडके यशराज दादा येणार आहेत. चला स्टेज मोकळं करा, चला पटकन
सेमी फायनल चार चा निकाल आहे.
सगळे खाली या, चला.
तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अद्विका धीरज पवार मल्हारपेठ शंभू रायडर वहागाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा.